माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. नका धरू नका करू तुम्ही अभिमान, नका धरू नका करू तुम्ही अभिमान. रावणाने गर्व केला सीतामाईचे हरण, रावणाने गर्व केला सीतामाईचे हरण. रामाने हाणला बाण, घेतला रावणाचा प्राण. रामाने हाणला बाण, घेतला रावणाचा प्राण. नका धरू नका करू तुम्ही अभिमान, नका धरू नका करू तुम्ही अभिमान. दुर्योधनाने गर्व केला द्रौपदीला छेडले, दुर्योधनाने गर्व केला द्रौपदीला छेडले. भीमाने हाणला गदा, दुर्योधनाचा प्राण घेतला. दुर्योधनाने आणला गदा, दुर्योधनाचा घेतला प्राण. नका तुम्ही धरू नका करू अभिमान, नका तुम्ही धरू नका करू अभिमान. नारदाने गर्व केला 60 मुले झाली त्याला. रावणाने गर्व केला 60 मुले झाली त्याला. मायेच्या बाजारात घाबरून गेला, मायेच्या बाजारात घाबरून गेला. नका धरू नका करू तुम्ही अभिमान, नका धरू नका करू तुम्ही अभिमान. तुकाराम सांगून गेले गेले स्वर्गाला, तुकाराम सांगून गेले गेले स्वर्गाला. विसरू नका तुम्ही हरिनामाला, विसरू नका तुम्ही हरिनामाला. देवधर्माला तुम्ही धरून रहा, देवधर्माला तुम्ही धरून रहा. नका धरू नका करू तुम्ही अभिमान, नका धरू नका करू तुम्ही अभिमान. रावणाने गर्व केला सीतामाईचे हरण, नका धरू नका करू तुम्ही अभिमान, नका धरू नका करू तुम्ही अभिमान. विठ्ठल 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 विठ्ठल.